आहोत. आपला अधिकार जो मताचा अधिकार आहे की ज्याच्या मा ज्याला वापरून आपण सरकार बनवू शकतो किंवा सरकार पाडू शकतो, त्या आपल्या अधिकारावर या ह्या व्यवस्थेकडून किंवा ही जी vote chori ची व्यवस्था जे सेंट्रलाइज पद्धतीने काम करत आहे त्या सेंट्रलाइज पद्धतीने, कारण हे आरोप जरी असले तर हे आरोपाला कोणीही उत्तर दिलेलं नाही. उलट सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे दोन्ही म्हणतायत की vote chori होत आहे, कारण मतदार याद्यांमध्ये घोळ आहे आणि निवडणूक आयोग ह्याच्यावर कोणत्याही प्रकारचं काम करण्यासाठी असमर्थ ठरलेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय झालेलं आहे की पहिल्यांदा जे काही जी एस टी आणून एक प्रकारे पैशाचं केंद्रीकरण सरकारने केलं, पूर्ण जी एस टी आणून सर्व राज्यांचा अधिकार जो होता पैसे गोळा करण्याचा, टॅक्स गोळा करण्याचा, तो अधिकार केंद्राने स्वतःकडे घेतला. म्हणजे सर्वात पहिल्यांदा पैसा स्वतःकडे घेतला आणि आता एक सेंट्रलाइज पद्धतीने ह्या मतदार याद्या बनवून आता ह्याच्या मतदार याद्या आहेत ह्या सेंट्रलच्या अंडर घेऊन एक प्रकारे जो निवडणूक आयोग जो केंद्रीय आहे त्याला पूर्ण अधिकार दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळं ह्या जर याद्या उद्या सेंट्रलाइज झाल्या तर उद्या ते वन नेशन वन इलेक्शन त्यांचा जो प्रोजेक्ट आहे त्यासाठी ह्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे एकाच वेळेस सर्व ठिकाणी मशीन लावायच्या आणि इलेक्शन वोटिंग मॅनेजमेंट ही जी ई व्ही एम आहे, इलेक्शन वोटिंग मॅनेजमेंट, त्याच्या माध्यमातून सर्व देशामध्ये एकाच वेळेस निवडणुका घेऊन सर्व देशावर राज्य करायचं, हा तो प्लॅन नाही ना, हे याच्यामध्ये आता लोकांनी समजावून घेतलं पाहिजे. आणि